या बातमीनंतर एक ताजी बातमी आपल्याकडे येते, ती म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या वादावरून आता विरोधकांनी विधान परिषदेमध्ये सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. शिवसेना ज्या पद्धतीनं सरकारवर टीका करते ते पाहता सरकार आता अल्पमतामध्ये आहे आणि जर तसं नसेल तर सरकारनं आधी बहुमत सिद्ध करावं आणि मग राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करावी अशी मागणी आज विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. तर नारायण राणे यांनी सुद्धा काँग्रेसचा या मागणीला पाठिंबा असल्याचं सांगितलं, पण उपसभापती माणिकराव ठाकरेंनी दोन्ही पक्षांची ही मागणी फेटाळून लावली आणि त्यानंतर विधान परिषदेचं कामकाज हे गोंधळामुळे दोन वेळा तहकूबही करण्यात आलं.
आणि गेली 3 महिन्यापासून सभापती महोदय या दोन्ही पक्षाचं ज्या पद्धतीनं भांडण चालू आहे ते सभापती महोदय या ठिकाणी योग्य होणार नाही. म्हणून आमची विनंती आहे सभापती महोदय, जोपर्यंत या गोष्टीचं रुलिंग होत नाही तोपर्यंत सभापती महोदय हे सभागृह करून आमची विनंती आहे सभापती महोदय.
कर्जमाफीसाठी सभागृह बंद करताय, विरोध करताय, याचा अर्थ या भाषणाला पण विरोध आहे त्यांचा. म्हणजे भाजप आज अल्पमतात आली आहे आणि म्हणून यांनी सांगितलं सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी की आणण्या अगोदर त्यांनी बहुमत सिद्ध करायला पाहिजे. आज अल्पमतात भारतीय जनता पक्ष आहे. एक तर बाहेर ज्या प्रकारची भाषणं आम्ही ऐकली, आजही ऐकतोय. सन्माननीय उद्धव ठाकरेंचं भाषण काल परवा झालं, सभागृह चालू देणार नाही. हे कोण विरोधी पक्षाचं नाही, सत्तातल्या व्यक्ती म्हणतायत, नेते म्हणतायत. यावरून त्यांचा मुद्दा जो आहे की एक तर बहुमत सिद्ध करा आणि तुमचं सरकार आहे ना, माननीय राज्यपालांचं त्यावरचं भाषण आहे ना, ते त्यानंतर चर्चा होऊ दे, त्यानंतर चर्चा होऊ दे. आज सरकार याबद्दल काही बोलत नाही, पण जे योग्य वेळी म्हणतायत तेही सांगत नाही योग्य वेळी कर्जमाफीची कधी येणार. आणि त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट व्हायला पाहिजे. हे सरकार बहुमतात आहे का ते आधी सिद्ध करावं आणि मग माननीय राज्यपालांचं माझं सरकार म्हणून जे माननीय राज्यपाल म्हणतात त्यांचं सरकार आज आहे का, का अल्पमतात गेलेलं आहे, मग ते सगळं स्पष्टीकरण ते झाल्याशिवाय चर्चा कशी होईल माननीय सभापती महोदय?
याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत सध्या आहे आमची रिपोर्टर सोनाली शिंदे. सोनाली, आपण बघितलं खरं तर विधान परिषदेमध्ये सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारनं आता आपलं बहुमत सिद्ध करावं अशी मागणी सुद्धा धनंजय मुंडे यांनी केली. नेमकं विधान परिषदेमध्ये काय घडलं?
दर्शना, आपण पाहतोय की गेले अनेक दिवस शिवसेना जी आहे म्हणजे सत्ता आल्यापासून शिवसेना नेहमी भाजपच्या बरोबर सत्तेत आहे की विरोधात आहे हे समजण्यास कुठेतरी याच्याबद्दल स्पष्टता नाही आणि हाच मुद्दा विरोधकांनी हेरला आहे. आणि आपण पाहतोय की अनेक दिवसांपासून चर्चा होती की शिवसेना मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी ह्या चर्चेला जास्त उधाण आलं होतं की शिवसेना सत्तेत राहणार की सत्तेमधून बाहेर पडणार आणि महापालिकेची निवडणूक झाली, त्यामध्ये पुन्हा भाजप शिवसेना एकमेकांबरोबर राजकीय समीकरण करू लागले. पण आता ज्यावेळेला आज विधान परिषद सुरू झाली तेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा होती. विरोधकांनी असा मुद्दा काढला की जर सरकार विश्वासदर्शक ठराव सरकारने आणलेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शिवसेना त्यांच्यासोबत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यपालांचं भाषणावर चर्चा करणं हे राज्यपालांचं भाषणच असंवैधानिक आहे, अशा पद्धतीची भूमिका धनंजय मुंडे यांनी मांडली. नारायण राणे यांनी सुद्धा सांगितलं की शिवसेना वारंवार भाजपच्या विरोधात पाहायला मिळते, त्यामुळे सरकार अल्पमतात आहे आणि त्यामुळे ह्या अल्पमताच्या मुद्द्यावर विश्वासदर्शक ठराव आणावा हा सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, पण सत्ताधारी यासाठी तयार नव्हते आणि त्यामुळे दोन वेळा सुरुवातीला अर्ध्या तासासाठी आणि नंतर एक तासासाठी सभागृहाचं कामकाज जे आहे ते तहकूब झालेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा कुठलंही कामकाज होऊ शकलं नव्हतं. विधान परिषद परिचालकांचा मुद्दा होता, त्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा होता, विधानसभेत सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा होता.
बरोबर.
या आठवड्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे, त्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा आणि सरकारचा विश्वासदर्शक ठराव या दोन मुद्द्यांवर विरोधक जे आहेत ते सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. दर्शना.
अगदी खरं आहे. Thank you very much Sonali या सविस्तर अपडेट्सबद्दल.